नमस्कार, मी स्नेहा, परब किचनमध्ये आपला स्वागत. आज हा जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी आणि मी आज दाखवते पूर्ण असा ताट, म्हणजे पूर्ण आपण उपास सोडतो ता ताट. हा, त्याच्यामध्ये घेतले मी मालवणी आंबोळे, sheglachi bhaji आणि काळ्या वाटाण्याचा झणझणीत सांबारा. चला पाहूया परब किचनमध्ये. ही मी बाजारातून शेगलाची जुडी घेऊन इलय. जरा माका कवळी गावली नाही, हिरवी पाना झाली. पोपटी रंगाची पाना असतात ना, ती भाजी जरा कवळी असतात, ती एवढी आडूक अशी लागत नाही. ही काय आडूक नाही लागतली, आपूक करूक होई तशी. आता ह्याका जो गोप बांधलेलो होतो तो मी सोडान घेतलाय आणि आता ही अशी एक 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 घ्यायची आणि आपली कढीपत्त्याची पाना कशी काढतात तशी ओढायची. ही अशी कढीपत्त्याची पाना कशी वडतो तशी आपण वडून घ्यायची. ही भाजी आणल्या आणल्या करायची. जर तुम्ही सकाळी आणलास तर ती संध्याकाळपर्यंत करायची, जर ती दुसऱ्या दिवशी ठेवलास तर पुरी गळान जातली पाना. म्हणून भाजी कधी पण आणल्या आणल्या करूक घ्यायची. ही अशी पोपटी पानांची कवळी पूर्ण जुडी गावली ना की ती भाजी मस्त लागता. ही अशी कोणी वडतला, लहान पोरा पण वडतात, माझा सोनग्या पण माका अशी वडान देता. ही भाजी ना काय काय लोकांची सीमारेषा बदलली ना की वेगवेगळी पद्धत असता, पण आमच्याकडे अशीच पद्धत आहे. आता माझ्या माहेरात पण ना माझी आई काय करायची, अशी पाना काढून घ्यायची आणि उकडत ठेवायची आणि त्या पाणी फेकून द्यायची, मग त्यातलं सत्व जाताच ना, तरी पण नाही जायचा आणि भाजी मस्त लागायची. आणि काय काय लोक काय करतात, पहिली धुवून घेतात आणि मग चिरतात, पण अशी काढून जर तुम्ही पाना धुतलास ना तर पूर्ण हातात चिकटतली आणि ती भाजी वाया पण जातली. म्हणून मी आधी अशी काढून घेतोय आणि चिरतोय आणि मग पाण्यात घालतोय. अशी काढून घेतली ना की हे बारीक बारीक देठत ना आपण चिरले की हे पाण्यात खाली बसतात, म्हणून कधी पण आधी ही चिरून घ्यायची. ही भाजी आपली पूर्ण अशी पाना काढून झाली आहेत. आता ही चिरूक घेऊची, पण त्याच्या आधी माका वाटाण्याचा सांबारा पण करूचा ना उपासाक, म्हणून मी आधी वाटाणे लावून घेते कुकरात. हे एक वाटी वाटाणे आहेत. ह्या आता मी वाटाण्यात पाणी घालतोय. ह्याच्या अंगाच्या वर पाणी घालायचा, म्हणजे जास्त पाणी घातलंस तर काय होता, त्याच्यात अर्क येतलो ना, त्या पाण्यात चांगली चव असता. मी याच्यात अर्धो चमचो मीठ घालतोय आणि लक्षात ठेवायचा आपण आधी उकडत घालतोय मीठ घातला नाही तर सांबारात जास्त मीठ लागतला. आता मी हे वाटाणे ठेवते, खाली मी पाणी घातलंय थोडा अर्धो ग्लास. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि कुकरचा झाकण लावते आणि 5 ते 6 शिट्ट्या करते. आता ह्या आपण त्या गॅसवरच ठेवूया, म्हणजे ह्या गॅसवर आपल्या भाजी घालता येईल.
तकडे मी कुकरात वाटाणे घातलंय, तो कुकर होता हय भाजी चिरान घेतय आणि ती आपल्याक ठेवू होई पाण्यात की त्या देठ खाली बसाक वय म्हणून. ही अशी मुठीत दाबून घ्यायची आणि ही आडाळ्यावरच चिरायची. ही भाजी काय सुरीन चिरता येणार नाही. अशी आडाळ्याच्या कडेन कडेन अशी चिरत जायची दाबून, बारीक चिराने घ्यायची. अगदी वाटलीच आपल्या पानं पडतात तर ती भुतूर अशी उचलून परत अशी मुठीत धरायची दाबून. जेवढी बारीक चिरशाल ना तेवढी छान लागते ही भाजी. ही अशी परत आपल्या पानं वाटतात ना मोठी मोठी पडली ती अशी बाजूसून अशी परत उचलून घ्यायची मोठी हाताच्या चिमटीत आणि चिरत जायची. हे बघा अशी मी आता सगळी भाजी चिरान घेतय. 3 शिटे झाले आहेत आता, अजून 3 शिटे करतले कारण वाटाणे काय उकडाचे नाव दिसत नाही. वाटाणा जुनं असता नवीन असता, मी तुमका सांगितलंय सांबाराच्या रेसिपीत, म्हणून आपले आपले 6 शिटे करूनच घ्यायचे. मी सगळी बाजूची पानं उकलान घेतलंय अशी कडेन, अशी पडतात पण ती बघा अशी. दुर्वांग शिटी झाली की गॅस घालवा. थांब, हा घालव, व्हेरी गुड. अशी फिरववर, हा शाबाश. आता परत परत आडाळ्यावर उठाक नको म्हणून माझो झील इलो दुर्वांक गॅस घालूक. फक्त बघाचा लागता, घालवता तो गॅस.
मला येतो.
हा मला येतो. <laughs> आता ही सगळी चिराण झाली आहे भाजी. आता ही आपण ज्या कढईत करतलो त्या कढईत पाणी घेतलंय आणि त्याच्यात ठेवतलंय टाकून. ही आता मी ह्याच कढईत भाजी करतलंय, त्याच कढईत मी ही भाजी घालून घेते. पाण्यात टाकायची म्हणजे आपले जे देठ आहेत ना ते खाली बसाक वयत आणि आपली भाजी पण धुवून येता. हे बघा परातीत पण खाली बसलेच आहेत. हे अशी पूर्ण बुडवून घ्यायची. ही एकदा भाजी चिरलास आणि पाण्यात जर गेली ना तर हे काय एक शेवूळ सारखं अशी एक तार येता, जशी आपल्या पाकाक कशी तार येता तशी तार येता. मग ते बुळबुळीत बुळबुळीतपणाने ना ती भाजी चिरूक पण येत नाही, म्हणून कधी पण कापून झाल्यावर आपण की धुवून घ्यायची. आता आता नंतर मी देठ काढीन ना, भाजी नितळत का ठेवेन ना तेव्हा तुमका दाखवेन कसं हे काय एक तार अशी पाकाच्या तारेसारखी येता साखरेच्या. आता ही पूर्ण आपली पाण्यात डुबली आ. आता एका साईडला करतय मी, थंय कांदो मिरची सगळा कापून घेतय, खोबरा बिबरा. जुडी जरा मोठी होती तरी पण मी 2च मिरची घेतलंय कारण पोरा पण आवडीन भाजी खातात. आणि 2 कांदे घेतलंय आपल्या मध्यम आकाराचे, ते चिरान घेतय.
आता ही चाळण घेतलं आपण, ह्याच्यात भाजी नितळवतलो. ही बघा भाजी आपण मी सांगले ना अशी पाकासारखं येतला शेवूळ. ह्या बघा ह्या पाणी असा पाकासारखा पडतच राहता आणि ह्या पाणी असा बुळबुळीत असता. ह्या बघा परत दाखवतंय, ही जी धार लागता ना पाण्याची ती बघा अशी बुळबुळीत असता. ही बघा आता ही अशी हाताने अशी घट्ट दाबान घ्यायची आणि ह्या चाळणीत नितळत ठेवायची. चिरल्यावर हातीक किती डसली आहे ती बघा पाण्यात हात घातल्याबरोबर. हे खाली बघा असे देठ बसलेत, हे बघा किती देठ. हे देठ ना नंतर आपल्या दातात अडकतात. भाजी शिजून झाली ना आणि खाली की असे दातात अडकतात, म्हणून ही भाजी अशी पाण्यात ठेवू कोई, 5-10 मिनिटं तरी ठेवू कोई. हे बघा काचेच्या भांड्यात वतून दाखवते किती देठ आहेत ते बघा, हे सगळे देठ आहेत. आता मी त्याच कढईत भाजी पहिली फोडणीत घालतोय, तोपर्यंत आपलं कुकर मनान थंड होऊ दे. कढई तापायसाठी मी आधी गॅस मोठी केलंय. आता कढई तापली आहे, मी पहिली तापासाठी गॅस मोठी केलेलं आहे. आता 1 चमचा तेल वतलंय मी. गॅसची आग मोठीच आहे कारण तेल पण तापाक वय आपला लवकर. गॅसची आग मी बारीक करतोय आणि जर कांदो आणि मिरची कापून घेतलंय ना तर आम्ही आता तेलात घालतोय. ही भाजी बिना तेलाची सुद्धा करतात, ज्याका नाही तेल खावचा ना ती बिना तेलाची सुद्धा करतात. डायरेक्ट अशी कढईत घालायची आणि त्याच्यावर कांदो आणि मिरची घालून ती परतवायची. आता कांदो जरासो लाल रंग करू गयो, जरासो, जास्त नाही हा. पालेभाज्यात आहे ना आपल्या कच्चो कांदो बरो लागता. आता कांद्यान वाईज कलर बदलला ना, आता आपण ती भाजी नितळत ठेवलो ती ह्याच्यात घालूया. ही मी आता हातीन घालत नाही काय, हातीक परत परत ती पानात डसत राहतात, मी चमच्यानच ढकलतोय कढईत. आता ही परतून घेऊया आपण. आता जरा आपण गॅस मोठी करूया. ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार तुरीची डाळ भिजत ठेवायची आणि ती पण घालायची. काय काय लोक घालतात, आमका नाही अशी आवडत, तुमका आवडत असाल तर नक्की घाला, तशी पण बरी लागता. आता ही जास्त मी ढवळत बसणार नाही की त्या एका पाणी सुटतलं या भाजीत. ह्या बघा जास्त ढवळत बसला ना पाणी सुटतला. गॅस थोडी मोठीच ठेवूया. कधी पण भाजीवर ह्या कधीच झाकण ठेवायचा नाही की त्या ह्या भाजीवर झाकण ठेवलास तर तुमची भाजी आडूक होतली, म्हणून ही अशीच बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. मी 2 मिनिटं अशीच ठेवलेलं आहे की त्या पाणी सुटत होता.
आता माका वाटतं चरचर जरा आवाज येता, पाणी जरा ह्या झाला सुकला. कधी पण कुठली पण पाल्याची भाजी असात तर ती आपल्या चिरल्यावर एवढी दिसता आणि जेव्हा ती शिजली की आळान एवढी होता. म्हणून कधी पण पाल्याच्या भाजीत मीठ घालूचा असात तर शेवटला घालायचा. जेव्हा तुम्ही खोबरा घालतास त्याच्या आधी वायच मीठ घालायचा, नाहीतर भाजी आपली खारट होतली आधी घातलास तर. माझी अर्धा कढई भाजी झालेली फोडणीक घातले तेव्हा. आता ती आळान बघा केवढी झाली. आता ह्याच्यात मी अर्धो चमचो मीठ घालतोय. मीठ आपण ढवळून घेऊया. आता मी अर्धी कवड घेतलंय किसान, ती घालतोय या भाजीत, तेवढी व्हाईच. आता खोबरा सुद्धा मी ढवळून घेतोय. आता ही बारीक गॅसवर अशीच उघडी ठेवायची आपण भाजी आणि 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायची. आता ही कढई मी हय माझी मध्ये बारीक गॅस हा थंय मी ही कढई ठेवतलय आणि आपलं कुकर थंड झालो काय बघून घेऊया. आता आपलं कुकर थंड झालोय काय बघूया आणि आपल्या वाटाणे वाटून घेऊच्यात. वाटप तयार असा, त्याचो प्रेशर मनान जाऊ कयो, आपण उकलान काढायचो नाही. आणि ह्या मी तुमका काळ्या वाटाण्याचा सांबारा केलाय त्याच्यात दाखवलंय. आता आपले वाटाणे कितपत शिजलेत ते बघूया. मस्त अर्क इलो. हे बघा मस्त शिजले, चांगले उकडा नेलेत पिठासारखे. आता ह्या जो पाण्याचो जो काळ्या वाटाण्याचा सगळा पाणी आ त्यात अर्क इलो. आता पाणी आता आपण बाजूक काढून घेऊया. वाटाणे पडले तरी चालतील, कारण आपल्याक सगळे वाटाणे नाही वाटूचे होत. जर उकडले नाही तर सगळे वाटूचे लागतात, पण माझे मस्त उकडले आहेत. आता हे वाईस निवांत दे, थंय आपण भाजी बघूया. आणि मी हाताबरोबर आता आंबोळे पण करून घेते. आता आपली भाजी बघूया, मस्त सुकली आहे भाजी सणसणीत. आता ही शिजली की नाही कशी समजतली, तर आपलो कांदो पण एकदम त्या भाजीबरोबर शिजान इलो आणि भाजीचो कलर पण बदललो, त्याच्यावरनं समजायची आपली भाजी शिजली. आणि आपण एका गॅसवर आता आंबोळे करून घेऊया, तोपर्यंत आपले वाटाणे निवतील ते वाटून घेतले. आता ह्याच्यातले मी अर्धे वाटाणे वाटाक घेतोय. वाटप माझा तयार आहे. आता फक्त माका वाटाणे घालूचे आहेत आणि सांबारा फोडणेक घालूचा. आपले वाटाणे बारीक वाटून झालेत, पाणी नाही घातले म्हणून थंयच्या थंय चरचरीत झालेत, एवढे बस आपल्याक. आता माझी थंय sheglachi bhaji झाली, वाटाण्याचा सांबारा फोडणेक घालतलय आणि ह्या सकाळी पीठ ठेवलंय तर मस्त इला. आता हे पण मी हाताबरोबर करून घेतोय. आता ह्या पीठ बघा मस्त फुलान इला. आता ह्या मस्त ढवळून घेतोय. आणि ह्याची जी रेसिपी हा ती मी आताच शेअर केलंय आणि ह्याची रेसिपी जर तुमका बघूची आता खाली मी लिंक देतोय, ती नक्की बघा. ह्याच्यात मी मीठ घालून घेतोय आणि त्या मीठ पण मी आता ढवळून घेतोय.
पीठ वायच जर तुमका जाड वाटत असत तर अर्धो पेलो गरम पाणी घालायचा. माका जरा जाड वाटता तर मी ह्याच्यात वायच कोमट पाणी घालतोय. या बघा, एक डाऊल भरच घालतोय आणि तो आपण चांगला मिक्स करून घेतोय. हा, एवढा पातळ माका बस, म्हणजे जास्त पातळ पण नाही हा. अशी घातल्यावर पसराक होई ना आपली आंबोळी, म्हणून वायच मी पाणी घातलंय. मालवणी माणसं भिडा हा तर भिडाच वापरतले, नाहीतर तुम्ही पॅनवर पण करा, पण भिडा असा ना की वापरतच रावाक वया, नाहीतर ठेवलास तर तुमका कामाक लावतला. जसा सरोजनी मागे सांगितल्या ना, त्याच्यावर मग कांदे घाला, जिरा घाला, तेल वता, त्यापेक्षा तुम्ही भिडा असा काय ना काय का असात तर वापरत रवायचा.
अरे खूप जणांनी विचारलं की भिडा साफ कसा करूचा, तर ह्यो टिश्यू पेपर घेऊ आणि ह्या भिडा असा साफ करून घेऊ. चुकून सुद्धा एका घासू नका पाण्यान, पाणी अजिबात लावसारख्या नव्हे, नाही तर भिडा गेला तुमचा कामातसून, मग परत मार्केटमध्ये शोधूक धावाचा लागताला.
आता ह्या बघा, या भिडा माका सरोजने चांगला पुसान दिल्या ना, आणि जर तुम्ही नाही पुसान घेतला तर पहिलो ढोसो असान दे की आंबोळी असान दे की गावनो खराब होतलो, म्हणून तुम्ही ह्या चांगला ठिशून पुसा किंवा कपडो घ्यावा आणि कपडो धुवून टाका जर नाही टिश्यू पेपर तर. भिडा तसाच ठेवलाय मी पुसान घेतलेला, पण आधी आपण सांबारा फोडणेक घालूया आणि माका ह्याच गॅसवर करूक आवडता म्हणून मी आधी हय सांबारा फोडणेक घालतलय आणि मग त्याका थंय आणि मग हय आपले आंबोळे. परत आपली कढई मस्त तापली. माझा कढई तापलेल्याचा अंदाज म्हणजे काय, आधी धुवून घ्यायची आणि धुतल्यावरती सुकली म्हणजे तापली. आता गॅस बारीक आपली. आता ह्याच्यात घालतलो तेल. आपलो भाजीचो चमचो असता ना तो मी अर्धो घालतोय. आता आपला तेल तापला, आता ह्याच्यावर मी घालतले कढीपत्तो आणि बारको कांदो अर्धो चिरून घेतलाय तो घालतले, दोन्ही एकत्र. हा, आणि मगाशी मी उकडते वेळी टोमॅटो नाही घातलेले, तर मी हो बारीकसो टोमॅटो घेतलाय. माका टोमॅटो कालनात लय आवडता. तर ह्या आपण मस्त तेलात शिजून घेऊया मऊ होईपर्यंत. ह्या असा ना माझ्या आईन शिकवले ना, असा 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 केला म्हणजे कसा त्या तेलात मऊ होता पटकन. तिने असा ना कंटोळ्याच्या भाजीत केल्या नव्हता. तुम्ही कंटोळ्याची भाजीची रेसिपी बघितला नसाल ना तर ती पण बघून घेवा. त्याच्यात तिने असा असा कांदो असो मेणल्यान होतो चमच्यान, मऊ झालो. हा, आता ह्यो आपलो मालवणी मसालो तो मी घालतोय. मसाले घालते वेळी कधी पण गॅसची फ्लेम कमीच करायची. ह्यो चमचो लय बारीक आहे म्हणून मी हो एकदा भरून घेतलाय आणि एकदा अर्धो घेतलाय, म्हणजे आपलो एक चमचो होतो चहाचो. ह्याच्यात तुम्ही ह्या वेळेत गरम मसालो पण घालायचो, पण मी वाटपात गरम मसालो वाटलंय. आता मसालो मी ढवळून नाही घेतय, त्याच्यावर हे मी ह्या वाटापा ता वाट घालतोय.
आता ता मी सगळा ढवळून घेतोय. आता ह्या वाटप मी चांगला तेलात परतून घेतोय आणि ह्या वाटपाची रेसिपी मी काळ्या वाटाण्याचा सांबार आत्ताच शेअर केलाय ना, त्याच्यामध्ये हा ता तुम्ही बघून घेवा. आणि तसा आपला मालवणी वाटप सुद्धा ती पण रेसिपी आज, पण ह्या वाटपामध्ये मी जरा गरम मसाले ॲड केले ना म्हणून सांगतोय की ही रेसिपी बघून घेवा. आता ह्या वाटप चांगला तेलात परतून झाला. आता जे आपण वाटाणे वाटून घेतलं ते मी घालतोय, ते पण आता ह्या मसाल्यात चांगले परतून घेतोय. आता ह्याचा पाणी आहे आपल्या काळ्या वाटाण्याचा, तर मी ह्या मिक्सरच्या भांड्यात होते. किती वाटाणे बघा डसले आहेत ते, म्हणजे त्या भांडा पण धुवून येत आणि आपला पाणी पण नाही वाया जाऊचा. हे बघा वाटाणे हत बुडी, ते वाटाणे मी ह्याच्यात घालून घेते. आता आता ह्या पाणी पण मी ह्या आपला सांबाऱ्यात वतून घेते. आता आपण गॅस मोठी करायची की त्या लवकर उकळी येऊसाठी. आधी ढवळून घेऊया आपण. आता पाण्याचा अंदाज पण घेऊ गोया किती घट होता आणि किती पातळ होता. आता तसा मी पाणी घालतले, कारण आंबोळे म्हटले की जरा रसोच वया, अगदीच थंयच्या थंय भाजी नको आपल्याक. माका ह्या वायच घट्टच वाटता. आता मी ह्याच्यात अजून एक ग्लास पाणी घालतोय, त्याच भांड्यात घेतलंय मी, म्हणजे भांडा पण आपला एकदम स्वच्छ झाला. आता मोठी गॅसवर एका चांगलं रटमटान कड येऊ दे. आता ह्याच्यात सगळा घालून झाला, फक्त मीठच घालूचा. आता मी ह्या त्या गॅसवर ठेवतोय आणि ह्या गॅसवर आपण आता आंबोळे करून घेऊया. ती गॅस पेटवलंय, आधी बारीकच केलंय आणि मग कढी ठेवल्यावर ती मोठी करतलंय. आणि ही बारीक गॅस हा, त्याच्यावर लगेच मी आता भेडा ठेवतोय. अरे वाईच रावला, जाळी ठेवची हा, भेडा जड असता, दोन हातीनं चुकलूक वया. आता ही जाळी ठेवलंय आणि त्याच्यावर आपला या भेडा, म्हणजे काय आंबोळी चारी बाजून मस्त शेकता. कसो कांदो घेतलाय त्याका बरो ह्यो शेंडी होती म्हणून मी ती शेंडीच घेतलंय, नाही तर हे कापून आपली सुरी घोसू गोई. आता भिडा तापला, आपण असो या कांद्यान सगळीकडे तेल लावून घेऊया. आता या बॅटर आपण असं मधोमध घ्यायचा आणि असं चमच्यान सगळीकडे करून गोल फिरवायचा. आणि कधी पण गॅसची आग आहे ना एकाच ह्याच्यात ठेवायची, म्हणजे मोठी तर मोठी बारीक तर बारीक, सारखी कमी जास्त करून ठेवलास तर भिडा मग लगेच तापत नाही आणि मग आपले आंबोळे व्यवस्थित शिजत नाही. आता एका बघा जाळी फुटता, मी आता याच्यावर झाकण ठेवते.
हय झाकण ठेवले आता थंय सांबाराक मस्त रटमटान कड इलो हा. आता ह्याच्यात टाकूचा मीठ. मगाशी मी सांगलंय आपण उकडत घालते वेळी मीठ घातलेला, पण माझो ह्या कढईचो अंदाज हा त्याप्रमाणे मी तो अर्धो चमचो आणि ह्यो पाऊण चमचो मीठ. आता मी मीठ घातलंय तर मीठ आता सगळीकडे ढवळून घेऊया आणि 2 मिनिटं मीठ लागण्यासाठी शिजत ठेवूया आणि गॅस घालून टाकूया. सांबारा तयार, sheglachi bhaji तयार. आता ही आंबोळी आपली मस्त सुकली हा. ही पहिलीच आंबोळी आहे बघा, आपणच साईडची कडा उकाडली आणि मस्त कलर इलो हा. आता आपला सांबारा झाला, मी गॅस घालवतोय. आता ह्यो टोपलो हा, ह्याच्यात मी आपले आंबोळे काढून घेतोय. मग आंबोळीचे खाली जे पाणी सुटता ना ता सुटाचा नाही. आता 7-8 आंबोळे तयार झाले की आपली sheglachi bhaji तयार हा. होय, काळ्या वाटाण्याचा सांबारा पण गरम गरम तयार हा. मस्त अशी जाळीदार आंबोळी आणि मेथी टाकल्यामुळे कलर पण मस्तच येता, भारी. Parab Kitchen like, share, subscribe करा. नेहमी हसत रहा, खात रहा आणि नवनवीन रेसिपीसाठी parab kitchen पाहत रहा. धन्यवाद.